कमी वजनाचे मिळेल.
कमी
पाटली बांगडीचं हे कल्याणी तोड्यात, हे तुळशी बँगल्स आहे, कलकत्ती बँगल्स.
हे कॅटलॉग आहे
हा येस, पिछोडी पण येतात. पिछोडचा शेप पण किती युनिक आहे.
फॅन्सीमध्ये.
गुलाब तोडे, हे गजरी तोड्यात तरी तो एकचा लुक पण येतो.
एक एक
कस्टमाइज पण करू शकतो. हे शिंदेशाही तोड्यात.
शिंदेशाही भरीव. नमस्कार, आज आपण आलो आहोत पुण्यातील Vimannagar येथे असलेल्या PNG Jewellers या शॉपमध्ये. आज आपण यांच्या शॉपमधील बांगड्यांचं कलेक्शन बघणार आहोत. दुकानाचा पत्ता आणि फोन नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे.
नमस्कार, मी सुप्रिया. तुम्ही माझ्या शॉपमध्ये आलेत. हे शॉप आहे Vimannagar, Vimannagar ब्रांच आहे आमची. तर तुम्ही पाहू शकता माझ्याकडे काही बँगल्सचे डिझाईन आहे, तर त्या हिशोबाने जसं तुम्ही रोज वापरता येईल असे आहे.
डेली यूजसाठी
हे असे इकडे बघू शकता तुम्ही डेली यूजचे कडे.
कडे.
डिझाईन खूप आहेत आपल्याकडे. आता अक्षय तृतीया आहे, तर त्या हिशोबाने पण खूप सारे डिझाईन आहेत, नवीन नवीन डिझाईन आहेत.
हां हां, नवीन डिझाईन आले.
सो पाहू शकता आपण ह्याच्यामध्ये गोल्डचे डिझाईन आहेत.
हे सुंदर डिझाईन आहे,
यामध्ये आपण तुम्हाला हवे तसे करू शकतो. ह्याच्यात ऑर्डरने मेक टू ऑर्डर पण होईल, कस्टमाइज पण करू शकतो, कारण की प्रत्येकाचा साईज नसतो.
कस्टमाइज होईल याच्यामध्ये.
बँगल्सचं असं असतं की साईज नाही भेटत.
साईज, हां,
बँगल्स आणि फिंगरिंग मोस्टली साईज नाही भेटत, कारण की मेक टू ऑर्डरच करावं लागेल.
साईज, हां हां,
हाताचा साईज हा प्रत्येकाचा वेगवेगळा असतो, त्या हिशोबाने पाहू शकता. डिझाईन बघू शकता तुम्ही,
सुंदर डिझाईन आहे.
अप्रतिम डिझाईन आहे. ह्याचे जे आहे हे तुम्ही चेन हवे असतील तर करू शकता. जसं हस्तमुखी आहे इकडे, याच्यावर बघू शकता.
हां,
हे प्लेन आहे, ह्याला डिझाईन नाही आहे, अजिबात डिझाईन नाही आहे, प्लेन आहे.
डिझाईन नाही, प्लेन आहे.
होलोवाले बँगल्स आहेत हे कडेत. ह्याच्यात पण माझ्याकडे खूप सारे व्हरायटी आहेत, जिथे पाहू शकता तुम्ही.
अच्छा, हे कॅटलॉग आहे.
हा येस, तुम्हाला हवे तसे मी बनवून देऊ शकते, मेक टू ऑर्डर करता येईल. यामध्ये ऑर्डरमध्ये कमीत कमी 12 ग्रामपासून आहे, पुढे किती पण, पण डिपेंड तुमच्या हाताचा साईज, कारण की साईजच्या हिशोबाने गोल्ड जसं लागेल त्या हिशोबाने आपण बघू शकतो.
12 ग्रॅमपासून चालू. अच्छा, साईज काय त्याच्यावरती गोल्ड. हां हां,
इकडे जे आहेत कड्यांचे डिझाईन आहेत, त्या कड्यांमध्ये तुम्हाला डिझाईन कशी हवी आहे ते इकडे दाखवलं गेलं आहे.
ती दाखवली. ओके.
हे माझ्या सगळ्या ब्रांचेसमध्ये मिळतील तुम्हाला, असं नाही की ह्या लोकेशनलाच आहे.
अच्छा, कुठल्याही PNGच्या ब्रांचमध्ये मिळेल, कुठल्याही ब्रांचमध्ये मिळेल.
PNGच्या कुठल्या पण ब्रांचेसमध्ये मेक टू ऑर्डर करता येईल. साधारण ऑर्डरला वेळ लागतो, एक 15-20 डेज लागतात, पण मी देऊ शकते तुम्हाला.
हां, अच्छा, 15 ते 20 दिवस. आणि याच्यात आपण सिंगल पण घेऊ शकतो ना,
सिंगल पण घेऊ शकता मॅम, कारण की ह्याला असं नाही आहे की हा बँगल्स म्हणून वापरला जाईल, हा ॲक्च्युली सिंगल कडा म्हणून पण यूज केला जाईल.
कडा म्हणून वापरला जाईल.
कारण कड्यामध्ये मोस्टली कसं आहे, आपण रोज घालण्यासारखं आहे, सो त्या हिशोबाने आपण बघू शकतो. हे कड्याचाच लुक आहे, तर एक सिंगल पण तुम्हाला घेता येईल.
सिंगल पण मिळेल.
इथे पण पाहू शकता तुम्ही, हे सगळे हे जे आहेत ते हेवी वेटवाले आहेत, पण माझ्याकडे जे रेडी आहेत ते तुम्हाला साधारण कमी वजनाचे मिळेल.
हेवी वेटवाले कमी वजनाचे रेडीमध्ये मिळतील.
म्हणजे 2 जरी तुम्ही घेतलात तर 30 ग्राम्स पर्यंत मिळून जातील तुम्हाला.
अच्छा, 30 ग्रॅमपर्यंत.
हो, 30 ग्रामपर्यंत सणासुदीला आपण घालू शकतो, जे आपल्या आजीपासून किंवा आईकडून आपल्याला मिळालेले असतात, तर त्या हिशोबाने पण ते पाहू शकतो.
हां, चला, पारंपरिक
हे पण पाहू शकता तुम्ही, हे पण खूप लाईट वेट आहेत मॅम.
मस्त आहे.
सो साधारण हे कल्याणी तोड्यात, तर तोड्यांचं हे एकदा तुम्ही इथे बघू शकता. आतून पूर्ण पोकळ आहे, तो लाईट वेटच असतो मोस्टली.
पोकळ आहे. हां हां.
हे डिझाईन लाईट वेटमध्येच येतात तुम्हाला. फक्त शिंदेशाही थोडे भरीव येतात, जे काही जण डेली पण यूज करतात, पण मोस्टली कल्याणी तोडे जास्त यूज नाही, कारण की आतमधून थोडंसं प्लेन नसल्यामुळे ते रोज नाही वापरू शकत.
शिंदेशाही डेली यूज करतात. पोकळ आहे. हां, रोज फॅन्सीमध्ये.
फॅन्सीमध्ये आहेत, गुलाब तोडे म्हणतात ह्याला, हे पण खूप छान आहे.
हे ओपन करता येतात का?
हा, ह्याला साईजचा इश्यू नाही आहे, कारण की जसं मी मगाशी तुम्हाला सांगितलं की हे आपल्या आजीपासून किंवा आईपासून आलेले दागिने आहेत, तर ह्याला असं होतं ना की साईज, प्रत्येकाचा साईज बँगल्सचा वेगवेगळा असतो.
हां, साईज वेगळा असतो.
तर हे जे बँगल्स आहेत हे अशा पद्धतीचे आहेत, म्हणजे ओपन करून आपण घालू शकतो, तर साईजचा इश्यू नाही आहे.
ओपन करून घालता येतात. साईजचा इश्यू नाही आहे.
म्हणजे कोणी पण घालू शकता, मी घालू शकते किंवा तुम्हीही घालू शकता, कोणी घालू शकता.
कोणी घालू शकतो. छान आहे. त्याच्यावरची डिझाईन पण छान आहे.
खूप सुंदर आहे.
त्याचं किती ग्रॅममध्ये बनतात?
हे पण साधारण वेटच्या हिशोबाने 48 ग्रामचे आहेत.
48 ग्रॅम.
तोडे हे शिंदेशाही तोडे, हे पण हे भरीव आहेत.
शिंदेशाही भरीव आहेत ना? भरीव आहेत.
हे साधारण 52-55 ग्रामचे आहेत.
अच्छा,
ह्याला पण हे प्लेनवाले शिंदेशाही तोडे आहेत जे आधीपासूनचे आहेत, पण आत्ता जे आहेत ना त्याला खूप चेंजेस आहेत, म्हणजे हलकेसे डिझाईन आहेत किंवा थोडंसं कोरीव काम आहे त्याला थोडंसं.
हां, आपले डिझाईन, ओके.
हे वरचं जे प्लेन आहे ना तो प्लेन नाही आहे, त्याला डिझाईन आहे.
प्लेन नाही. ओके, म्हणजे आपले पारंपरिक जे आहे पूर्वीचे महाराष्ट्रीयन.
हे महाराष्ट्रीयन, हा येस, सेम त्याच्यातलेच हे आहेत. आता ह्याच्यात आणि ह्याच्यात किती फरक आहे. हा आधीचा हलकेसे ह्याला डिझाईन केलेले आहेत, तर तो लुक लगेच चेंज होतो.
विरळ डिझाईन आहे.
हा, हे पण खूप सुंदर आहे, हे पाहू शकता तुम्ही, त्याच्यामध्ये पण पाहू शकता तुम्ही,
सुंदर, खूपच छान दिसतात ते. आणि डिझाईन मध्ये खूप फरक वाटतोय लगेच
खूप फरक वाटतो. आता हे पण पाहू शकता तुम्ही इकडे, हे पूर्ण प्लेन आहे, तसे ह्याला डिझाईन आहे, हलकीशी डिझाईन दिलेली आहे.
डिझाईन आहे वरती.
हे पण पाहू शकता तुम्ही. हे गजरी तोड्यात, गजरी तोडे जे आहेत ना हे वरती तुम्ही जवळून बघाल तर एकदम छोटेसे फुलांचे लुक आहे.
हां, हो हो हो,
गजरी गजराच्या हिशोबाने हा खूप सुंदर आहे, नावाप्रमाणेच ते सुंदर आहे.
फुलांसारखे, त्याच्यामुळे त्याचं नाव आहे का?
खूप छान आहे.
ह्याच्यात आपल्याला जोडीच घ्यावी लागत असेल ना, पेअर घ्यावी लागेल.
ह्यामध्ये पेअरच घ्यावा लागणार. म्हणजे ह्यात काय आहे की हे बांगडी हा प्रकार प्रॉपर येणार.
बांगडी आहे.
ह्याच्यामध्ये जसं तो लुक असतो ना सिंगलचा, तो नाही येणार.
तो नाही येणार, दोन्ही तुम्हाला घ्याव्याच लागतील, पेअर हवी.
हे याला हवेत तर पेअर हवेत, कारण की बांगडी म्हटलं की थोडा लुक जो असतो ना तो वेगळा येतो.
वेगळा आहे.
इकडे तुम्ही पाहू शकता की हे सगळे 6चे सेट आहेत. 6 बँगल्स म्हणजे 2 जसे तोडे येतात आणि बाकी 4 बँगल्समध्ये येतात.
6चा सेट
सो माझ्याकडे जे पण हा येस, तर तो सेट घालू शकतो.
अच्छा, हां, 2 मोठ्या आणि 4 छोट्या.
मोस्टली ह्याच्यामध्ये पाहता येईल तुम्हाला 2 बँगल्स आणि 4 बँगल्स 2 कडे. तर पण खूप सुंदर सुंदर डिझाईन आहेत.
डिझाईन खूप नाजूक आहे त्याच्यातले.
हो, खूप कोरीव काम आहे. कलकत्तीमध्ये खूप कोरीव काम असतं मॅम.
अच्छा,
सो त्या हिशोबाने आपण बघू शकतो. इकडे सेट आहेत. हे जे 2 बँगल्स आहेत हे असे येणार आणि बाकीचे बँगल्समध्ये आहेत हे असे. इकडे तुम्हाला बघता येईल हे पूर्ण 6 बँगल्सचे सेट आहे.
2 मोठ्या येणार आणि बाकीच्या 4 छोट्या, 4 बँगल्स येणार.
4 बँगल्स येणार.
पण ह्याच्यावरचं डिझाईन खूपच फाईन आहे.
हे पाटली बांगड्यांमध्ये येतात, हे पाटल्या येणार त्याच्या आणि हे बँगल्स येणार.
बँगल्स.
म्हणजे तुम्हाला ह्या 4 हव्या असतील तर मी त्याही देऊ शकते, तुम्हाला ह्या 2 हव्या असतील तर त्याही देऊ शकते.
अच्छा, आणि हे 2. अच्छा, ह्याच्यामध्ये देता येईल आपल्याला सेट करून.
हा, असं असतं ना मॅम की आता हे पूर्ण जर बघायला गेलं तर साधारण 91 ग्राम्स आहे.
91
सो मला कधी कधी ते पॉसिबल नाही की 90 ग्राम मी घेऊ शकते.
घेऊ शकतो.
सो त्या हिशोबाने आपण हे 50 ग्राम्स घेऊ शकतो, हे नंतर घेऊ शकतो.
अच्छा.
म्हणजे आता ह्या देणार आहे सेम डिझाईन मिळणार, सेम
पण मग ते तुम्ही हा डिझाईन दाखवल्यानंतर सेम डिझाईन येणार. हे छान आहे डिझाईनचे,
डिझाईनमध्ये तुम्हाला सेम डिझाईनमध्ये काहीच फरक नाही येणार. त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता हे पण सगळे कलकत्ती बँगल्सच आहे. हा थोडासा ह्याच्यामध्ये हा जो प्रकार आहे हा कमी वजनाचा येतो, जो हा लाईट वेट आहे.
कमी वजनाचं,
77 ग्राम्समध्ये तुम्हाला पूर्ण 6 पीसेसचा सेट येणार आहे.
पूर्ण पीस.
हा पण खूप सुंदर आहे. एक तर तुम्ही हा सिंगल बँगल्स आणि हे असे घालू शकता, म्हणजे हा पूर्ण सेट असा घालू शकता.
सिंगल पण वापरू शकतो.
बाकी तुम्हाला दुसरे बँगल्स घालायला नाही लागणार आहे, कारण की तो हाच एवढा हेवी लुक देतो.
हां, हे पण सुंदर दिसतंय.
त्या हिशोबाने तुम्ही पाहू शकता. आता हा मी जस्ट तुम्हाला घालून दाखवते. हे पण खूप सुंदर बँगल्स आहेत. हे
खूपच छान दिसतंय. याचं किती वजन आहे पहिल्याचं?
पण आता हा जो सेट आहे हा साधारण 77 ग्रामचा आहे.
77.
हा पण थोडासा पसरट आहे, जसे हे थोडेसे बँगल्स लुक आहे, हा थोडासा पसरट आहे, तोही सोबर असा आहे. यामध्ये जसं टेम्पलचे सेट आहे तसेच गोल्डचे जसे आहेत तसे टेम्पल पण येतात.
टेम्पलचे पण आहे.
टेम्पलचे पण पूर्ण सेट येतात त्याच्यामध्ये, तुम्ही पाहू शकता इकडे. आता माझ्याकडे जो सेट आहे हा टेम्पलच्या सेटमध्ये पण पाहू शकतो आपण की हा पूर्ण असा सेट येतो.
पूर्ण हा पण सेट आहे 6चा,
ह्याला पण हे दोन, हा थोडासा नाही म्हटलं तर थोडा हेवी जातो, तर त्या हिशोबाने
हेवी जातो.
हे पाहू शकता तुम्ही इकडे.
त्याच्यावरचं पण डिझाईन खूप फाईन आहे.
इथे पाहू शकता.
याच्यामध्ये पण 4 आणि 2 आपण घेऊ शकतो वेगवेगळे.
हो हो मॅम, घेऊ शकता. इकडे बघू शकता सेट, हे पूर्ण सेट आहेत.
पूर्ण सेट.
खूप सुंदर असे सेट आहेत.
याचं किती वेट आहे?
हा पण 92 ग्रामच्या आसपास आहे मॅम.
92, म्हणजे 90च्या वरतीच सगळे आहेत.
हो हो हो. आता ह्याच्यात पण स्टोन यूज केला गेला, पण ते स्टोनचं शेप पण किती युनिक आहे, थोडासा वेगळा.
हां हां, युनिक आहे. हो,
हे पण मिरर फिनिशिंगमध्ये आहे.
वेगळी डिझाईन वाटते ती.
ह्याच्यामध्ये आतमधून पट्टी असते, वरून पूर्ण जाळी वर्क आहे. सो मिरर फिनिशिंग म्हणतात त्याला, मिरर बँगल्स म्हणतात. हे पण खूप छान दिसतं, म्हणजे डिझाईन रिफ्रेश होते त्याची. सो इथे पाहू शकता तुम्ही साधारण. हे पण सेम की 6 पीसेसचे येतात त्याच्यामध्ये, 2 बँगल्स, 4 बँगल.
आणि 4 छोटे.
हो येस, हे असे शकतो. हे तुळशी बँगल्स आहेत, तर यामध्ये पण पूर्ण प्लेनमध्ये येतात, जे खूप लाईट वेट असतात तुळशी बँगल्स.
हां,
साधारण 8.5 ग्रामचं वेट आहे ह्याच्यामध्ये, इथे बघू शकतो.
8.5 ग्रॅम.
हो, खूप लाईट वेट असतात. हे पण खूप छान दिसतात, हेवी दिसतात दिसायला, लाखी वर्क असतं ते, लाखीमध्ये असतात.
हो, दिसायला हेवी दिसतंय ते खूप. ते
ह्याच्यामध्ये पण बघू शकता, हे 9 ग्राम्स आहे, वेगळे आहे ह्याच्यामध्ये पूर्ण आतून.
वेगळं आहे,
हा पण एकसारखा आहे, त्याच्यामुळे असं लागणं वगैरे असं काही नाही आहे.
लागणार नाही हाताला.
लाईट वेट आहेत एकदम, 9.4 ग्रामच्या आसपास वगैरे आहे.
ते आपल्या ट्रॅडिशनल आहेत या, आणि त्याच्यामध्ये मॉडिफिकेशन थोडंसं करून झालं.
हा हे हा एकदम प्लेन, म्हणजे हे एकदमच प्लेन होऊन जातं ना, पण दिसायला लुक त्याचा खूप हेवी आणि सोबर असतो तसं बघायला.
सोबर.
पिछोडी पण येतात. पिछोडी म्हणजे जो पूर्ण सेट असेल बँगल्सचा, जो 8 पीसेसचा सेट असतो, त्याच्यामध्ये आपण घालू शकतो.
हां,
हे असे, हा येस, ही लास्टला घालतात एकदम फर्स्ट बँगल्स, जी एकदम या साईडला जाणार बांगडी, म्हणजे ही अशी असणार आहे.
मागे पुढे घालतात त्याच, शेवटी आणि पुढे, आणि मध्ये आपल्या बांगड्या येणार काचेचा.
हा येस, बांगडीचा सेट येणार पूर्ण, हा सेट असा असणार आहे.
डिझाईन सुंदर आहे याचं पण.
हा डिझाईन हा एकसारखा नसतो, म्हणजे हाफ राऊंडमध्येच डिझाईन, हे सगळे हाफ राऊंडवाले असतात, जे पिछोडी म्हणजे बॅक साईडला जातात.
हाफ राऊंडमध्ये, हाफ राऊंडमध्येच
ही बांगडी आपण मोस्टली तर रोज नाही घालत, पण काही जणांना आवड असेल तर घालू शकतात, असं काही नाही आहे, कारण की ते प्लेन आहेत.
नाहीच घालते, आवड कधी कधी घालायला ठीक.
हे पाटली आहे मॅम, हे तर मिरर बँगल्स आहे. हे पाटली, पाटली पण आपण रोज यूज करू शकतो, पाटली बांगडी.
हो, ती किती ग्रॅममध्ये येते?
आता ह्या ज्या 2 बँगल्स आहेत ते 32 ग्राम्स आहे. मोस्टली पाटली बांगडीचे बांगड्या ज्या आहेत त्या 30, 35 ग्राम्सच्या आसपास असतात, प्लेन आहे.
32 ग्रॅम. हां, 30 ते 35. हां
पाटली बांगडीचं एक आहे की डिझाईनच्या हिशोबाने जर बघायला गेलं ना, तर पुन्हा 6.5% त्याला मेकिंग चार्ज असते.
हां,
सगळ्यात कमी ही पाटली बांगडीला, म्हणजे नॉर्मल आपण जसं बोलू शकतो की तुम्ही रोज घालू शकता आणि इन्व्हेस्टमेंटच्या हिशोबाने पण जास्त.
अच्छा, इन्व्हेस्टमेंट आहे
4 बँगलचा सेट आहे, डिझाईन आहे, पण त्याला मेकिंग चार्ज फार कमी आहे, 6.5% मेकिंग चार्ज आहे. सो त्या हिशोबाने आपण बघू शकतो.
6.5%.
इकडे 60 ग्रामचे बँगल्स आहेत, खूप सुंदर आहे.
60 ग्रॅम.
हा,
पण ह्याच्यात आपल्याला 4 घ्यावे लागतील तो.
नाही, ह्याच्यामध्ये दोन पण घेऊ शकता, कारण की सिंगल बांगडीचा लुक नाही येणार आहे.
दोन घेऊ शकतो आपण. हां,
हे जे बँगल्स आहे, जसं आपण आजी घालायची, आई घालायची, पण नंतर थोडंसं आपल्याला काहीतरी युनिक हवं आहे, पण ते डिझाईन तसं थोडंसं गुडघ्याचे बँगल्स किंवा हे पाटली बांगडी अजूनही सोबरच आहेत, त्याचे डिझाईन काही कमी नाही होणार आहे, कारण की रोज वापरण्याचे बँगल्स हवे असेल तर पाटली बांगडीच ठीक, जो आपण रोज घालू शकतो.
आई घालायची. हो हो, डिझाईन बदलली, कमी नाही होणार. बरोबर. पाटली बांगडी ठीक,
ह्याच्यातले पण हे बँगल्स बघू शकता.
लहान मध्ये एकदम
ह्याच्यामध्ये जरी डिझाईन नाजूक असली तरी ते हेवी आहेत.
हेवी आहे.
40-50 ग्राम्समध्ये 4 बँगल्स आहेत हे माझ्याकडे. ह्याचे पण डिझाईन तुम्ही पाहू शकता, खूप कोरीव आहेत,
50 ग्रॅम खूप कोरीव डिझाईन.
शाईन होतात. हे मशीनचे बँगल्स आहेत, त्याच्यामुळे थोडं शाईन येणारच त्याला.
अच्छा, म्हणजे 4 पण छान दिसतात, 2 पण छान दिसतात, एक पण चांगलं दिसतं.
हा, आणि ती एक पण छान दिसते, म्हणजे आपण म्हणू शकतो की ती डिझाईन जरी बारीक असेल तरी तो एकचा लुक पण येतो, सोबर आहे असं बघायला गेला तर.
एकचा लुक पण छान दिसतो.
पैलू पाटली म्हणतात, कारण की ह्याला पैलू पाडलेले असतात.
हां,
सो त्या हिशोबाने बघू शकता. प्लेन बांगडी आहे एकदम अप डाऊन पूर्ण. हे पण साधारण 50 ग्राम्सचे आहेत.
50 ग्रॅम. हो, 50
50 ग्राम हेवी असतात हे, आणि हे रोज घालण्यासाठीच आहे.
म्हणजे इन्व्हेस्टमेंटसाठी आणि कोणी
हा, येस, म्हणजे आपण म्हणू शकतो की घरी गोल्ड घेऊन ठेवण्यापेक्षा हे वापरू शकतो आणि समोर राहू शकतो ते आपल्या ह्याला.
हे वापरू शकतो.
पण ह्याच्यामध्ये पण स्टोन वगैरे नाही आहे मॅम.
फक्त साईज. हां,
हे जे आहे मध्ये मध्ये ते रोडियम पॉलिश आहे, जे Fancybangles मध्ये येतात, फॅन्सी कंगन म्हणून आपण घालू शकतो ते.
अच्छा, Fancybangles मध्ये येतात.
हे पण साधारण 25-27 ग्राममध्ये येणार तुम्हाला.
अच्छा, हे वजन कमी आहे ह्याचं, लाईट वेट, लुक छान दिसतोय त्याचा.
हा, हे लाईट वेट आहेत, पण लुकच्या हिशोबाने छान आहेत आणि आहेत, म्हणजे बऱ्यापैकी सॉलिड पण आहे. असं नाहीये की ते सॉलिड प्रकार आहे. जो फॅन्सी गोट आहे, म्हणजे प्लेन असं नाही की ते प्लेनच येतात, त्याला हलकेसे डिझाईन पण येतात.
फॅन्सी गोट. हां हां हां,
पण हे जे आहेत ते फॅन्सी रोज नाही घालता येणार, हे खूप हेवी आहेत.
हो, हे रोज नाही घालता येणार.
जसं मी मगाशी सांगितलं की ते साईजचा इश्यू असतो, तर त्याला आपल्याला लॉक इथे दिलेलं असतं, कारण की एवढी हेवी ज्वेलरी आपण फार वेळ नाही घालत, म्हणजे खूप वेळा नाही घालत, खूप कमी वेळा घालतो, तर त्या हिशोबाने आपण पाहू शकतो.
हो, फार नाही, कधीतरीच घालणार, फंक्शन वगैरे असेल ना.
हे पण खूप छान आहे.
पण हे खूप सुंदर डिझाईन आहे.
ह्याला पण साईज आपण करू शकतो, कारण की साईजचा इश्यू नाही आहे, हे कोणी घालू शकतो, तुम्ही पण मी पण असं.
हां, कोणी घालू शकतो.